मी अभय मच्छिंद्र थोरात, कृषी पर्यवेक्षक, तालुका कृषी कार्यालय श्रीरामपूर आणि माझ्याबरोबरची हे सगळे तालुका कृषी कार्यालय श्रीरामपूरतले सहकारी. आमचा जो विषय आहे कापूस पिकावरील गुलाबी बोंडाळी याचं एकात्मिक व्यवस्थापन. तर एकात्मिक व्यवस्थापनाच्या अगोदर आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल का गुलाबी बोंडअळी गांभीर्याने का घ्यायचं. तर आपण पाहिलं दोन हजार सोळा नंतर गुलाबी बोंडाळीचा प्रकोप फार वाढलेला आहे, त्याला एक रेजिस्टन्स आलेला आहे आणि जवळजवळ दोन हजार एकोणावीस वीस पर्यंत टोटल जर काढले तर तीन हजार कोटीचं नुकसान केवळ महाराष्ट्रामध्येच विचार केला क्षेत्राचा आणि आर्थिक नुकसानीचा तर तीन हजार कोटी रुपयापर्यंत नुकसान दोन हजार पर्यंत आले. त्यानंतर एक कन्सेप्ट आला एकात्मिक व्यवस्थापन गुलाबी बोंडाळीचा आणि याच्यानंतर तो जेव्हापासून व्यवस्थापनाचा आपण अवलंबन केला त्यानंतर गुलाबी बोंडाळीचा प्रकोप फारच कमी झाला. पण दुसऱ्या बाजूला मागच्या वर्षी पंजाब आणि हरियाणाची परिस्थिती जर पाहिली तर ऐंशी टक्के क्षेत्रावर गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव झाला आणि हेच आपल्याकडे येण्याची जास्त लक्षणं आहेत, म्हणून आपल्याला याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. तर सुरुवातीला आपण याचं एक बघूया का याची लाईफ सायकल कशी असते. याची असते अंडी, आळी, कोश आणि पतंग. याचा दीडच महिन्याचा कालावधी असल्यामुळे याचा रिसर्जन जो आहे किंवा याचा जो वर्षभर अनुकूल ज्याला जे वातावरण जर राहिलं ते वर्षभर फीड करणारी कीड आहे. आणि एकदा हिचं आळी जर मध्ये गेली बोंडामध्ये तर हिचं कंट्रोल मेजर फार अवघड होऊन जातं. म्हणून आपल्याला एकात्मिक व्यवस्थापन, मग त्याच्यामध्ये काय येईल का तुमची पूर्व पेरणी पूर्व जी आहे पद्धती, म्हणजे तुमच्या चालू वर्षाच्या ज्या पराठ्या आहेत, कापसाच्या नख्या आहेत, बोंड आहेत, याची योग्यरित्या विल्हेवाट लावणं, मग ते कंपोस्ट कंपोस्ट करणं किंवा इतर काही गोष्टी मिन्सनी ते गाडून टाकणे हा एक पर्याय झाला. नंतर मशागत पद्धतीमध्ये आपल्याला नांगरट ही उन्हाळ्यामध्ये खोल नांगरट झाली पाहिजे, कोश वर आला पाहिजे, तो उन्हाने तापला पाहिजे, मेला पाहिजे किंवा पक्ष्यांनी तो खाऊन टाकला पाहिजे. नंतर सर्वसाधारणपणे एक जून ते पंधरा जूनच्या दरम्यानच एकाच वेळेस लागवड झाली पाहिजे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर आता गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव सुरुवातीला एकशे वीस दिवसानंतर दिसायचा, त्याचा कालावधी नंतर नव्वद दिवसावर आला, नंतर साठ दिवसावर आला आणि आता तर फक्त पाते लागले एक पस्तीस चाळीस दिवसामध्ये काही याचा प्रादुर्भाव दिसायला लागलेला आहे. म्हणून काही गोष्टी आपल्याला ह्या अनुभवाने आपल्याला फार गांभीर्याने घेऊन याचं व्यवस्थापनाकडे लक्ष द्यावं लागेल. मग काय करावं लागेल आपल्याला, तर समजा काय हे आपल्याला एक जैविक पद्धती आहेत, पाते लागल्यानंतर आपल्याला जैविक पद्धतीचा वापर करता येईल. त्याच्यामध्ये काय करता येईल, समजा आपल्याला अझाडिरेक्टिन आहे दहा हजार पी पी एम किंवा दीड हजार पी पी एम, निंबोळी अर्क आहे, याची फवारणी घ्यावा लागेल. नंतर आपल्याला एक ज्या जैविक कंट्रोल मेजर्स आहेत तर त्याच्यामध्ये आपल्याला वर्टिसिलियम लेकानी असेल, मेटॅरिझम असेल याचा वापर करावा लागेल. ट्रायको ट्रायकोग्रामाच्या ज्या बॅक्टेरिया आहेत गांधील माशी, त्याचे आपल्याला दीड दीड लाख अंडी प्रति हेक्टर हे सोडावं लागतील.
आणि खास करून इंडिकेटर ज्याला म्हणतो आपण, prevention is better than cure, याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल का फेरोमेन ट्रॅप्स लावावे लागतील. सुरुवातीला इंडिकेटर म्हणून दोन फेरोमेन ट्रॅप आपण एकरी जर लावले आणि त्याच्यामध्ये जर सलग तीन दिवस सात ते आठ नर पतंग जर अडकली तर आपल्याला लक्षात आलं पाहिजे का आपल्याला आता याच्यावर कंट्रोल मेजर लवकर अवलंबलं पाहिजे. तर फेरोमेन ट्रॅप लावताना दोन ट्रिक्स आहेत का आपल्याला फेरोमेन ट्रॅप झाडाच्या किती उंचीवर लावायचे आणि लूर कसे लावायचे. तर आपल्याला झाडाच्या पेक्षा एक फूट उंचीवर आपल्याला फेरोमेन ट्रॅप लावायचं आहे. त्याचे शास्त्रीय कारण असं आहे का कीड आहे याची, याचा जो पतंग आहे याचा एक जो फ्लाइंग झोन आहे हा एक फूट उंच आहे झाडाच्या, आणि दुसरा आपण जो फेरोमोन लावतो त्याचा जो गंध आहे हा जर आपण झाडाच्या खाली जर लावला तो लूर तर त्याचा तो डिस्टर्बन्स येईल झाडामुळं, त्याच्यामुळं जो इफेक्ट इफेक्टिव्हनेस पाहिजे पकडण्याचा तो इफेक्टिव्हनेस येणार नाही. म्हणून ह्या दोन गोष्टी आपल्याला फार काळजीपूर्वक एक फूट अंतरावर आपल्याला फेरोमोन लावावा लागेल. त्याचा लूर आपल्याला अतिशय योग्य पद्धतीने हाताळावा लागेल, हात न लागता त्याला तो फिट करावा लागेल. आणि त्याचा जेवढा कालावधी आहे वीस दिवस असेल, तीस दिवस असेल, पंचेचाळीस दिवस असेल, त्यानंतर तो आपल्याला बदलावा लागणार आहे. बोंडा लागली का त्यानंतर आपल्याला ट्रायको कार्ड, त्याच्यामध्ये गांधील माशीची जी अंडी आहेत याचा आपल्याला वापर करावा लागणार आहे. दीड लाख अंडी आपल्याला प्रति हेक्टर ही लावणार आहेत. फार प्रभावी हा एक माध्यम आहे. यानंतर हे सगळ्या गोष्टी करून आपल्याला नुकसानीचं जे लक्षण आहेत तर प्रादुर्भाव झाला आहे, एकच आपल्याला लक्षण लक्षात येत आहे का रोझिटी फ्लावर, डोमकळी जी म्हणतो आपण त्याला, ती डोमकळी आपल्याला म्हणजे वीस झाडाचं निरीक्षण करून, कारण शेताचं रेग्युलर निरीक्षण करून आपल्याला जर डोमकळी दिसली तर आपल्याला ती तिथेच नष्ट करावं लागेल. आणि काही पहिल्या प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आपल्याला जसे की जैविक कीड असतील, नंतर ॲझाडिरेक्टिन असेल, याचा आपल्याला वापर करावा सुरुवात करावा लागेल. आणि याच्याही पलीकडे जर आपल्याला का वाटलंय का आपल्याला कीड आटोक्यात येत नाहीये तर आपल्याला मग काही रासायनिक माध्यमाकडे जावं लागेल. त्याच्यामध्ये मग सायपरमेथ्रिन असेल, क्लोरोफॉस प्लस सायपरमेथ्रिन असेल, क्युनॉलफॉस असेल, थायोडिकार्ब असेल, अशा गोष्टींचा आपल्याला अगदी सायंटिफिक वापर करावा लागेल. आता एकात्मिक व्यवस्थापनामध्ये अर्थकारण जर सांगायचं, त्याचं महत्त्वाचं सांगायची वेळ आली तर आपल्याला इको फ्रेंडली आणि निसर्ग निसर्गाची एन्व्हायरमेंटल फ्रेंडली आणि फार्मर फ्रेंडली हा विषय आहे. औषधाची बचत आहे, त्याच्या रासायनिक औषधाची बचत आहे, लेबरची बचत आहे आणि क्वालिटी उत्पन्न आपल्याला याच्यातून येणार आहे. म्हणजे आपण जर सरासरी जर बघितलं तर क्वालिटी उत्पन्नामुळे भाव मार्केटमध्ये जास्त मिळणार आहे आणि पुढच्या वर्षी जो आपल्याला प्रादुर्भाव होणार आहे तो कमी होणार आहे. तर त्याच्यामुळे कृषी विभागाच्या वतीने सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्यांनी एकात्मिक पद्धतीचा अवलंबन करून गुलाबी बोंडाळीचं प्रभावी नियंत्रण करावं. एकात्मिक गुलाबी बोंडाळी व्यवस्थापन ह्या संदर्भात काही अडचण आल्यास तर मला संपर्क करायचा आहे. माझा नंबर आहे त्र्याहत्तर पन्नास चौवेचाळीस तेहतीस सत्याहत्तर. धन्यवाद.